मी आता आहे तमाशा पंढरीमध्ये. माझ्या मागे आपण बघू शकता, सगळेजण साज शृंगार करतात आहेत, चाळ बांधतात आहेत पायाला, वेगवेगळ्या प्रकारचे त्यांचे जे अलंकार आहेत ते ग्रहण करतात आहेत. आणि अशाच आपल्यासोबत आहेत सुरेखा पुणेकर यांचं जे पार्श्वगायन असतं, ज्यांनी म्हणजे सुरेखा पुणेकर फक्त दिसतात स्टेजवर, पण त्यांच्या मागचा जो चेहरा आहे तो आपल्यासोबत आहे. ज्योतिताई धुमाळ आपल्यासोबत आहेत. त्यांना जवळपास 12 पुरस्कार मिळालेले आहेत. ताई, काय सांगाल, कसं वाटतं इथे?
हे माझं दुसरं वर्ष आहे. खरं तर ईश्वराचे आभार मानते की मला सुरेखाताईसारख्या म्हणजे मला माझ्याकडे शब्द नाही आहेत. सुरेखाताई हे माझ्या आई म्हणजे आईचं आणि सर्व गोष्टीचं मला त्यांच्याकडून प्रेम मिळालं. आणि सुरेखाताईंचा बॅनर जेव्हा मी जॉईन केला, नटरंगी नार, नटरंगी नार महाराष्ट्राच्या कोण्याकोण्यामध्ये गाजलेलं. आणि ताईंचं मी फड सांभाळ तुऱ्याला आलं हे गाणं जेव्हा माझं हे जायचं त्यावेळेस ते फड सांभाळ तुऱ्याला हे गाणं ज्यावेळेस पण माझी गायकी चालायची त्यावेळेस साक्षात सुरेखाताई अगदी पिंगेतून त्यांना ते गाणं तर ते मेकअप जरी करत असेल, काय जरी असेल, तर ते त्या गाण्यासाठी धावत त्या पुढे यायच्या. तर त्या आज सुलोचनाताई या जगामध्ये नाही आहेत, पण आज आम्ही त्यांच्या कुठेच नाही आहे, पण त्यांची जी नक्कल केलेली ते त्या गायकीनं सुलोचना फड सांभाळ तुऱ्याला आला या गायकीने मला महाराष्ट्रामध्ये आज जे काही 12 पुरस्कार मिळाले ती त्यांच्या गायकीमुळे मला सगळे मिळाले. त्याच्यानंतर सुरेखाताईंनी सन्मानित केलं, त्याच्यानंतर पूर्ण महाराष्ट्राने सन्मानित केलं, ते माझ्यासाठी. आणि हा जो महोत्सव चाललेला आहे, बिल्ल्याचा जो महोत्सव चाललेला आहे, तर फड सांभाळ तुऱ्याला आला या गायकी गाण्या आवाजामुळं जे लोकांनी जो त्यांच्या हृदयापर्यंत पोचला, तर ते त्याच्यामुळे मी आज बिल्ले गावामध्ये आहे. तर ज्या गाण्याने मला 12 पुरस्कारांनी सन्मान केलं, मी 2 लाईन्स गाऊन दाखवते तुम्हाला की कोणत्या गाण्याने हे मिळालं. ते पार्श्वगायिका सुरेखाताई माझ्यापर्यंत यायचं ते या गाण्यामुळेच हे मला त्यांनी मान दिला. तर त्या गाण्याचे बोल आहे सुरेखा सुलोचनाताई चव्हाणचा. फड सांभाळ तुऱ्या राग आला, फड सांभाळ तुऱ्या राग आला, तुझ्या उसाला लागल कोल्हा, अग तुझ्या उसाला लागल कोल्हा, हे फडसा म्हातुऱ्या लाग आला, फडसा म्हातुऱ्या लाग आला, तुझ्या उसाला लागल कोल्हा, अग तुझ्या उसाला लागल कोल्हा. मूळ जमीन काळ सोन, त्यात नामांकित रुजलं बियाण, तुझा ऊस वाढला जो मान, तुझा ऊस वाढला जो मान, दाटा दाटन उभारी धरली, पेरा पेरात साखर भरली, नाही वाहीस जागा उरली, रंग पानाचा हिरवा ओला, रंग पानाचा हिरवा ओला, तुझ्या उसाला लागल कोल्हा, अग तुझ्या उसाला लागल कोल्हा. मी बिल्लेकरांचे आणि आपणा सर्वांचे आभार मानते की खरंच मला या गाण्यामुळं जो तुम्ही मला जवळचं समजलं आणि खूप मान सन्मान मिळाला आणि अशीच सेवा मी महाराष्ट्राला कायमस्वरूपी देत राहीन, हे माझं वचन आहे.
ताई, अजून एखादं असं ठेवणीतलं गाणं आहे का जे तुम्ही सादर करू इच्छिता?
महाराष्ट्र ज्या लावणीनं जो वेडा झाला, सुरेखाताईंची जी लावणी एकदम पिकल्या पानाचा देठ किंवा हिरवा. दिल्लीमध्ये जेव्हा आम्ही अनेक मान्यवर होते, आदरणीय भुजबळ साहेबजी, त्याच्यानंतर पतंगरावजी कदम, त्याच्यानंतर विलासरावजी देशमुख आणि असे अनेक सुरेखाताईंच्या सगळे आपलं राष्ट्रपती, आपलं राज्यपाल, हे असे अनेक लोक त्यांच्या कार्यक्रमाला हे उपस्थिती द्यायचे. तर त्याच्यामधलं जे सुरेखाताईंची जी लावणी जी फेमस आहे ते पिकल्या पानाचा देठ किंवा हिरवा, तर त्याच्या मी दोन लाईन्स गाण्याचा प्रयत्न करते. दे ना दरबार जुना ह्यो, हंड्या झुंबर नव, मध्यान रातीला आता लावा अतर दिव, अंग अंगी में रंग खेलते.
केसामधी मरवा, पिकल्या पानाचा, अहो पिकल्या पानाचा देठ की हो हिरवा, पिकल्या पानाचा देठ की हो हिरवा, पिकल्या पानाचा देठ की हो हिरवा.
धन्यवाद ताई, तुम्ही तुमचा सगळा प्रवास सांगितला, म्हणजे तुम्ही सांगता सांगता भाऊक पण झालात भरपूर यात. तर ह्या होत्या आपल्यासोबत सुरेखाताई पुणेकर यांच्या. सुरेखाताई पुणेकर यांना तुम्ही पाहत असाल, पण त्याच्या मागं जो आवाज आहे तो ज्योतिताई धुमाळ यांचा आहे. कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त Baymanus. धन्यवाद.